दिवाळी म्हणजे आनंद, दिवाळी म्हणजे उत्सव. दिवाळी म्हणजे आनंद, दिवाळी म्हणजे उत्सव. या उत्सवात आपल्यासोबत आहे Sahitya Utsav. दीपोत्सव दिवाळी अंकात ऐकूयात दीपावलीच्या आजच्या दिवसाचं महत्त्व. लेखक आणि सादर करते दिनेश महाजन. तंत्रसहाय्यक शुभम देशमुख.
Sahitya Utsav या परिवारातील सर्व सदस्य बंधू भगिनींना दिवाळी सणाच्या आणि आज असलेल्या वसूबारस या सणाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रशासक समूहाकडून मी दिनेश महाजन आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. आपला हा पहिलाच दीपोत्सव दिवाळी अंक. आज आपण या अंकामध्ये दिवाळीची सुरुवात ज्या दिवसापासून आपल्याकडे होते तो म्हणजे वसूबारस ह्याविषयी थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. वसूबारस हा सण अश्विन महिन्यातील बाराव्या दिवशी म्हणजे बाराव्या तिथीला येत असतो. त्याला द्वादशी असं म्हटलं जातं आणि द्वादशीच्या दिवशी हा सण आपल्याकडे साजरा केला जातो. मुळातच दिवाळी हा सण अशा वेळेस आलेला असतो की ज्यावेळेस आपल्याकडे शेतकरी वर्ग अत्यंत आनंदी असतो, त्याच्या हातामध्ये चार पैसे आलेले असतात, धनधान्य आलेलं असतं, नुकताच पावसाळा संपलेला असतो आणि काही पीक परिस्थिती खूप चांगल्यापैकी असते आणि नवीन लागवड देखील याच काळामध्ये होत असते आणि म्हणून आपण दिवाळीचा सण आपल्याकडे मोठ्या आनंदात साजरा करतो. पण हा आनंद व्यक्त करत असताना ज्याच्या साह्याने आपला हा शेतकरी बांधव आनंदी झालेला आहे तो प्रामुख्याने गायीमुळे. गाय नाय तिथे काय नाय, गाय म्हणजे माय. दिन दिन दिवाळी, गाय म्हशी ओवाळी, गाय म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या, असं म्हणून आपला शेतकरी बांधव हा गायीची उपासना करत असतो.
गाय आपल्याला गाईपासून बैल मिळतो, गाईपासून दूध मिळतं, गाईपासून दूध दुग्धजन्य पदार्थ मिळतात. गाईचं ज्या ठिकाणी शेण पडतं, गाईचं ज्या ठिकाणी मूत्र विसर्जित होतं ती भूमी समृद्ध होते. सेंद्रिय खताचा खूप मोठ्या प्रमाणावर गाईमुळे पुरवठा होत असतो आणि म्हणून गाईबद्दल ऋण व्यक्त करण्याचा हा दिवस आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर केला जातो. दिवाळी हा सण भारतात सगळीकडे साजरा केला जातो, पण महाराष्ट्राची ही जी गायीविषयीची ऋण व्यक्त करण्याची पद्धत आहे ती खूपच आगळी आणि वेगळी आहे. आज महाराष्ट्रीयन स्त्री आजच्या दिवशी उपवास करते आणि केवळ बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी यावर तो उपवास सोडला जातो. अर्थात ह्याला अपवाद हा आहेच. कोकण विभागातील स्त्रिया तांदळाची भाकरी खातात, गवारीच्या शेंगाची भाजी खातात. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील स्त्रियांकडून <clears throat> अर्थात बाजरीच्या भाकरीचं सेवन केलं जातं आजच्या दिवशी. आज दूध, दुग्धजन्य पदार्थ म्हणजे दही असेल, ताक असेल, लोणी असेल याचं सेवन करत नाहीत, कारण त्यामागे भावना ही आहे की या सगळ्या पदार्थांवरती वासराचा अधिकार आहे, गाईच्या बछड्याचा अधिकार आहे. त्यामुळे किमान आज तरी आपण त्याचा तो अधिकार बळकवायचा नाही, ही उदात्त भावना गाईच्या प्रती आणि गाईच्या वासराच्या प्रती व्यक्त करण्यात येते. गाईची पूजा करण्याचं दुसरं एक महत्त्वाचं कारण असं आहे की इथून पुढे खऱ्या अर्थाने दिवाळीला सुरुवात होत असते. अर्थात आजपासूनच घरासमोर रांगोळी वगैरे काढली जाते आणि उद्या धनत्रयोदशी, नंतर परवा नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि <clears throat> Bhaubeej असा हा जो सण आहे यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावरती गोडधोड बनवतो. लाडू असेल, करंजा असतील, चकल्या असतील आणि तो तेलकटपणा आणि एकंदरीत फटाक्याची आतषबाजी असेल यामुळे वातावरण जे दूषित होणार आहे, अर्थात मांगल्याचं हे सगळं पावित्र्याचं सण उत्सव आपण साजरे करत असताना कळत नकळत प्रदूषण हे होतच असतं. तर त्या प्रदूषणापासून मुक्ती मिळावी तर ती शक्ती गायीमध्ये आहे. कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवादिकांचा वास असतो असं म्हटलं जातं. अर्थात तेहतीस कोटी म्हणजे आकड्याच्या भाषेत किंवा गणितीय भाषेत कोटी नव्हे, तर कोटी म्हणजे प्रकार, तेहतीस प्रकारच्या देवदिकांचा वास त्या ठिकाणी असतो. अर्थात देवदिक म्हणजे या ठिकाणी असं आपण आयुर्वेदिक पद्धतीने घ्यायचं आहे. म्हणजे गायीमध्ये ती क्षमता असते, एकतर दूध, लोणी, नंतर मग तूप, गाईचं गोमूत्र, गाईचं शेणी, ह्या सगळ्या जशा उपयुक्त गोष्टी आहेत, अशा प्रकारच्या एकंदरीत तेहतीस प्रकारच्या चांगल्या गोष्टी ज्या की मनुष्याला खूप उपकारक असतात अशा असतात. म्हणून त्याचा सहवास लावावा, किमान गाईच्या अंगाला हात लावला जावा आणि पुढे जो आपणास चार पाच दिवस कळत न कळत जे काही प्रदूषण होईल त्यापासून मानवाची मुक्ती व्हावी किंवा एकंदरीतच जो काही अतिरिक्त खर्च होणार आहे त्यातून जमिनीची धूप भागवण्यासाठी किंवा शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं यासाठी या सणाची योजना आपल्या पूर्वजांनी खूप पूर्वीपासून करून ठेवलेली आहे. आणि एक आपली जी संस्कृती आहे, आपलं जे निसर्गाकडे पाहण्याचं जे आपलं संस्कृतीचं प्रयोजन आहे ते या सणाच्या माध्यमातून आपण ऋण व्यक्त करत असतो. आपण आनंद उपभोगत असताना आपल्याबरोबर आपण प्राणीमात्रांचा देखील खूप मोठ्या प्रमाणावर विचार केलेला आहे. ज्याप्रमाणे श्रावणी पौर्णिमेला, माफ करा, श्रावणी अमावस्येला बैलपोळा साजरा केला जातो किंवा श्रावणी पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. म्हणजे नागांच्या प्रती आपण आपल्या भावना व्यक्त करतो, बैलपोळ्याला बैलांच्या प्रती. तसंच आजच्या दिवशी वसूबारस या दिवशी आपण गाईच्या प्रती, त्याच अनुषंगाने वासराच्या प्रती, तसेच शेतकऱ्यांच्या प्रती देखील आपण आज आदर व्यक्त करत असतो. असा हा दिवाळीचा पहिला दिवस वसूबारस तुमच्या आमच्या घरी धनधान्य समृद्धी घेऊन येवो या सदिच्छेसह इथे मी थांबतो. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे Sahitya Utsav.